आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. 11/12/2023 रोजी जालना येथील कैलासवासी गजानन तौर यांच्या झालेल्या हत्येची सीआयडी चौकशी करण्याबाबत घनसावंगी तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. जालना शहरातील चांगले व्यक्तिमत्व असलेले समाजसेवक गजानन तौर यांची दिनांक 11/12/2023 रोजी जालना शहरातील मंठा चौफुली येथे भ्याड हल्ला करून हत्या झाली होती. सदरचे हत्येसंदर्भात पोलिसांनी भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर व दोन्ही अनोळखी यांचे गजानन तौर यांच्या हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपीपैकी भागवत डोंगरे, लक्ष्मण डोंगरे यांना अटक झाली असून इतर आरोपी अद्याप फरार असून त्यात भ्याड हल्ल्याचे मुख्य सूत्रधार अद्यापही पडद्याआड आहे. या हत्येची मागील मुख्य सूत्रधार शोध घेणे अत्यंत आवश्यक असून त्यासाठी फरार आरोपी तात्काळ अटक करणे यासाठी योग्य ती पावले उचलवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या निवेदनात असे म्हटले आहे की सीआयडीकडे देण्यात यावा. सदरचे हत्याकांड योग्य ते तपास त्वरित न झाल्यास विविध संघटनांचे कार्यकर्ते आपले कार्यालयासमोर लोकशाही व शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यात येईल असेही आवाहन देण्यात आले. यावेळी गणेश लोंढे, लक्ष्मण लोंढे, माऊली घायतडक, संतोष घायतडक, अशोक लोंढे, आकाश रणपिसे, विजय भोरे, जयसिंह थोरात, भागवत शिवम थोरात, निलेश थोरात, शंकर तौर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.